दैनिक एम एच जे, आवाज सामान्यांचा. यंदाच्या मतदानात मारणार बाजी.
अगो बाई, अरे बाप, अरे अरे अरे,
ए, ए, ए. काय करतेस? काय आलं?
दमायला झालंय.
हळू दम ना, दचकलो इथे मी.
सॉरी.
हम्म बोल.
ऐका ना, तुम्हाला मस्तपैकी आठवड्याभराची सलग सुट्टी आहे ना, तर आपण जाऊया ना फिरायला.
हम्म
चला ना, जाऊया ना कुठेतरी छान असं मस्त रोमॅन्टिक मूड मध्ये, असं मस्तपैकी रोमॅन्स करत करत.
गप ग नमा, कुठे खर्च वगैरे करायला लावतेस आता का? बस, मी एक वेगळी आयडिया सांगतो. आपण मस्त, आज मला सुट्टी आहे, आपण मस्त बाहेरून जेवण मागूया.
हा.
तू जेवण अजिबात नको बनवू. आपल्याकडे त्या वितळलेल्या मेणबत्त्या आहेत, मस्त कॅन्डल लाईट डिनर करू, मोठ्या आवाजात मूवी बघू, रात्री थोडी थोडी घेऊ, मस्त की घरात होऊन जाईल.
नाही, माझं म्हणणं हीच मजा आपण बाहेर जाऊन करूया ना. चला ना प्लीज.
गप ना यार नमा, जा ना. कुठे एक दिवस सुट्टी लगेच कचकच करते. गप यार प्लीज, नको, आपण घरीच करूया. थांब,
आहा, हे काय बेल आहे?
आंखों की चमक पलकों की शान हो तुम, आंखों की चमक पलकों की शान हो तुम, चेहरे की हंसी लबों की मुस्कान हो तुम, धड़कता है दिल मेरा सिर्फ तुम्हारी आरज़ू में, धड़कता है दिल मेरा सिर्फ तुम्हारी आरज़ू में, कैसे ना कहूं मेरी जान हो तुम, मेरी जान हो तुम.
चप्पल बाहेर काढे.
वहिनी कसं वाटलं? वहिनी कसं वाटलं सांगा.
आहा,
कातील खतरनाक.
Thank you. मी केलं वहिनी तीन मिनिटात.
तुम्ही केली ही कविता?
ही शायरी आहे, कविता नाही ही.
म्हणजे तुम्ही हे केलंय?
तीन मिनिटात मला सुचली. हो, आणि वहिनी ही मी माझ्या चेतूसाठी केली.
How sweet, किती गोड, किती छान.
चेतू खूप करते हो घरासाठी माझ्या,
बापरे,
मरमर मरते.
आ
हा
मगाशी मी किचनमध्ये गेलो ना, ती कांदा कापत होती, तिच्या डोक्यावरून असा हात फिरवला, तिने बघितलं, डोळ्यात पाणी तरळलं होतं तिच्या. माझ्या बोटाने ते पाणी असं पुसलं मी आणि हा शेर म्हणून दाखवला. वहिनी वहिनी लाजून चूर झाली होती, पिसासारखी उडत होती ती हवेत. मी म्हटलं तुला जमिनीवर थोडा वेळ लागेल, तोपर्यंत वहिनींकडे जातो आणि अमृताचाही पैजा जिंकेल असा चहा पिऊन येतो. म्हणून मी इकडे.
चहा हवाय ना, सांगतो, एवढं नको हे करूस.
हो चहा हवाय. अरे नाही चहा
चेहरा बघ असा.
इथेच कळतं खोटं करतोस ते.
अरे नाही, अरे नाही पशा, खोटं नाही, मी खरंच सांगतो, मला चेतूबद्दल वाटलं.
एक एक नाही भाऊ, सॉरी भाऊजी, एक थांबा एक मिनिट. त्यांना चहा हवाय आणि त्यांना माझ्या हातचा चहा आवडतो
येस,
जा,
म्हणून त्यांनी ऑफर केली.
हो हो हो.
मला पण चहा टाक जरा.
हो हो हो,
हा,
आणते, तुमच्यासाठी पण आणते. नुसता चहा प्या. बघा जरा बघा, बाकीच्यांचे नवरे आपल्या बायकांसाठी शेर बनवतात, तुम्ही साधं मांजरीचं पिल्लू बनवलंय माझ्यासाठी.
किती घाण उदाहरण आहे, कळतंय तुला? शेर आणि मांजर काही संबंध नाही आहे याचा.
घाणच वाटणार तुम्हाला.
ऐक नमा, त्याच्या कुठे नादी लागतेस तुझा. मला चहा टाक. ए बाबा, चहा हवाय ना तो.
वहिनी थांबा.
चहा.
वहिनी काय झालंय?
बापरे.
बसा इथे, बसा.
ए काही झालं नाहीये तू
Just keep out of it.
ऐक ना सम्या, काही झालं नाही.
वहिनी काय झालंय? वहिनी काय झालंय मला सांगा वहिनी.
ए ऐक ना, हे का करतोय?
एक सेकंड, एक सेकंड थांब पशा, थांब पशा थांब.
कोण आहेस तू? ए
तुमच्या मनात वादळ आहे वहिनी या क्षणाला. काय झालंय, काय घडलंय वहिनी मला सांगाल?
तू इथे बस, इथे बस. एवढं एवढं काही झालं नाहीये सम्या.
एक मिनिट पशा, प्लीज पशा, मी मी जेन्युनली सांगतोय तुला. मस्करी मस्करी ठीक आहे, वहिनीचा मूड थोडासा वेगळा आहे. वहिनी काय झालंय मला सांगाल का वहिनी?
सांगते भाऊजी, मी यांना म्हटलं आठवड्याभराची सलग सुट्टी मिळाली आहे.
काय अर्थ आहे रे पशा, काय अर्थ आहे याला?
नाही
अरे ह्याच्यात काय आहे? ती फक्त बोलली आठवडाभराची सुट्टी आहे, ह्याच्यात कुठेही रिॲक्ट करशील काही?
हां
हा सम्या, काही नाही झालंय. तू
नाही, मला सांगू दे, मी सांगते भाऊजी, मी सांगते तुम्हाला. तर मी यांना काय म्हणाले,
बरोबर आहे वहिनींचं.
ऐक ना आधी काय बोल, ऐक ना उगाच काही.
थांब, तू don't get physical. मी काहीतरी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय.
सम्या ऐक ना,
Don't get physical.
Samya काही ऐक माझं,
Keep add it, card add it please. तिकडे प्लीज, प्लीज थांब.
ऐक ऐक माझं.
मला वहिनींशी संवाद साधू दे प्लीज, हात जोडतो मी. वहिनी सांगा.
तर मी यांना काय म्हणाले भाऊजी की आपल्याला आठवड्याभराची सुट्टी मिळाली आहे ना सलग, तर म्हटलं आपण फिरायला जाऊया.
बरोबर आहे, मी आली आहे, जायलाच पाहिजे.
नाही म्हणतात.
पशा तू फिरायला झालं नाही म्हणालास?
तू जाणार आहेस?
अलबत
बघा अलबतला चाललेत ते. तुम्ही तुम्ही मला घेऊन गेलात कधी अलबतला?
वहिनी, वहिनी अलबत म्हणजे काही स्थळ किंवा कुठलं स्थान नाहीये. अलबत म्हणजे अर्थातच, अर्थातच मी जाणार आहे फिरायला. मला पाच सहा दिवस सुट्टी आहे, मी माझ्या चेतूला घेऊन फिरायला जाणार आहे. That's it. ज्या क्षणाला मला कळलं ना माझ्या बॉसने मला पाच दिवस रजा दिली आहे, मी तिथून फोन केला बायकोला, चेतूला. बॉस म्हणाला मिस्टर चौगुले दिस. म्हटलं एक मिनिट, I am talking to my wife, just keep out of it.
हा
Do not ever interrupt. मी तुला सांगितलं, बॉसला सांगितलं मी.
एक एक मिनिट भाऊजी, तुम्ही हे बॉसला म्हणालात?
ऐक ना सम्या, अगं तू याचं
वहिनी, तो बॉस सहा तासांचा आहे. चेतू माझी आयुष्यभराची बॉस आहे.
Oh my God.
तिचा नंबर पहिला आहे वहिनी. नाही,
ऐक ना, ही कुठली वाक्य पाठ करून आलायस? ऐक ना, नको, मी इथे उगाच अडकेन माझ्या घरात.
ओ ओ नका ओ नका. बघा ते त्यांच्या बॉसशी कसं बोलतात, काय धमक आहे त्यांच्यात.
अगं हा नाही,
तुमच्यात आहे धमक? भाऊजी तुम्हाला सांगते, माझा नवरा ना त्यांच्या बॉसला घाबरतो. हे ऑफिसमध्ये असताना मी फोन जरी केला ना तरी म्हणतो नको ना मग नको फोन करूस आता मी ऑफिसमध्ये मी काम नाही करत.
एव- एवढं नाही करत मी. ऐक ना, ऐक ना ना तुला माहिती आहे ना माझा बॉस कसा आहे, कामावरून काढून टाकेल यार मला तो.
नका हो मला.
लाथ मार. I am sorry, I am sorry, me I just lost my control. I am sorry. लाथ मार तू त्या नोकरीला.
भाऊजी
सम्या
अशा शंभर नोकऱ्या माझ्या चेतूवर बोचार
काय ते
बोचार. शंभर नोकऱ्या माझ्या चेतूवर.
सम्या हे नको करू. तुला ऐक ना, मी तुला मी बाहेर खेळवतो.
का नको करू? एक मिनिट,
ऐक, चल आपण जाऊया बाहेर.
मुद्दा तो नाही आहे. एक मिनिट,
भाऊजी
सम्या यार ऐक,
तू बाहेर जाऊ नये, मला वहिनीशी आज बोलायचंय, इथं गुज साधायचंय.
ओ हो.
तू काय बोलतोस तुला कळतंय? कसा वा पशा प्लीज, मी खूप सिरियस आहे.
हे नको असं बोलू यार, माझे वांदे होत आहेत.
पशा, पशा प्लीज.
कोणाशी बोलताय भाऊजी तुम्ही? नका त्यांच्या नादाला.
अरे आयुष्यभर आपण तिथे बाहेर मजा मारत असतो रे, घरात चुलीसमोर अश्रू कोण ढाळत असतं? बायका. आपण आजारी पडतो, तीन तीन ताप येतो आपल्याला, पाच पाच वाजेपर्यंत पाण्याच्या घड्या कोण ठेवतात? आपल्या बायका. पशा,
सम्या ही इंटेन्सिटी.
अरे आपण पैसे घेतो, उडवतो, मित्रांना वाटतो, पण त्यांना आपण घर कर्जासाठी सुद्धा पैसे देत नाही. कोण आहेत त्या? आपल्या बायका. बायका, बायका आपल्या.
सम्या सम्या ऐक, Samya ऐक,
I am sorry, I am sorry,
Samya ऐक ऐक, हे जे ऐक, हे मला कळत हे करतो सगळं खोटं आहे सम्या.
I am sorry. म्हणे
माझ्या बायकोला खरं वाटेल, माझ्या घरात प्रॉब्लेम होतील सम्या. ऐक.
मला तुला एवढंच सांगायचंय की यांचा मान आहे ना तो टिकवणं आपलं कर्तव्य आहे, आद्य कर्तव्य आहे.
भाऊजी भाऊजी नका त्यांच्याशी बोलू तुम्ही, त्यांना नाहीये कौतुक माझं अजिबात.
असं ना
अहो त्यांना त्यांच्या बायकोचं कौतुक तरी आहे, ह्यांना बघवत नाही हो. पोटात दुखायला लागलं बघा त्यांच्या बायकोचं कौतुक केलं तर. आणि मी काय बोलले काय बोलले मी? तुम्ही गप्पा बसा आता.
नमा या
मी यांना फक्त म्हणाले की आठवडाभराची सलग सुट्टी आहे, आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया, तर नाही म्हणाले.
प्लीज वहिनी.
एक मिनिट, मी नाही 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 म्हणालो.
काय मग काय म्हणालात?
मी म्हटलं की आपण तू जेवण नको बनवू, आपण बाहेरून जेवण मागूया, घरात कॅन्डल लाईट डिनर करूया.
घ्या.
पशा एक मिनिट, शेवटचं वाक्य म्हण.
हा
शेवटचं वाक्य म्हण. जे तू आत्ता शेवटचं वाक्य म्हटलंस ते बोल एकदा, लवकर सांग.
तू कोणा जज आहेस का? चल रे
पशा, मला उत्तर हवंय तुझ्याकडून. शेवटचं वाक्य काय म्हणालास आत्ता?
सम्या यार ऐक ना माझी.
शेवटचं वाक्य, that's it. Skit पुढे नाही जाणार. शेवटचं वाक्य.
सम सम्या ऐक Samya, मी तिला म्हटलं ऐक ना, सांगतोय ना, ऐक ना, सांगतोय मी, ऐक सांगतोय मी.
What is the last sentence? वाक्य.
शेवटचं वाक्य काय म्हणाला आज?
मी तिला म्हटलं की आपण बाहेरून जेवण मागूया आणि घरात जे-
बाहेर बाहेर बशा, बाहेर बशा,
घरात घरात म्हणले आणि घरात करूया सगळं असं म्हणलंय. घरात
घरात म्हणजे सगळे आपण मागवायचं ते घरात. या बायका वर्षभर घरात असतात, पाच दिवसांची सुट्टी आल्यावर आपण त्यांना कुठे न्यायचं? घरात. हे तुझं उत्तर आहे पशा.
सम्या, हे काय कॅरेक्टर पकडलं? ऐक माझा, मी पाया पडतो यार तुझ्या, मला घरात प्रॉब्लेम होतील. मी
पशा
घरातच करू म्हणतात सगळं.
वहिनी, मी खरं सांगतो तुम्हाला वहिनी, मी मला जेव्हा सुट्टी मिळाली चेतूकडे गेलो माझ्या, मी चेतूला मी सांगितलं मला बॉसने पाच दिवस रजा दिलेली आहे.
एवढा आटापिटा करू त्यांच्यासमोर.
पृथ्वीचा गोल घेऊन गेलो, तिला म्हटलं चेतू
काय सनी देओल आहेस असं बोलतोय बायकोसोबत?
अरे म्हणजे भावना होता त्यात, म्हणजे भावना होता.
भावना समजून घ्या
बायकोशी वेगवेगळ्या टोनमध्ये बोलू शकतो.
भाऊजी. मग पुढे पुढे पृथ्वीचा
हं मी पृथ्वीचा गोल घेऊन गेलो, म्हटलं बोट ठेव, जिथे बोट ठेवशील ना तिथे मी तुला नेईन.
किती गोड.
तिने बोट ठेवलं वहिनी.
कशावर ठेवलं बघा भाऊजी, चेतनाला बल्लाळेश्वरला घेऊन चालले.
बाली. वहिनी वहिनी ते पाली, मी म्हणतोय ते बाली वहिनी, इंडोनेशिया, देशाच्या बाहेर विमानाने जावं लागतं तिकडे.
मग
कोण?
तुम्ही वहिनीला विमान?
अगं नमा ऐक, मी
वहिनींची काय चूक आहे रे? वहिनींची काय चूक आहे? कधी नेलंयस त्यांना विमानात?
व- सम्या त्या-
कधी नेलंयस का विमानात त्यांना?
भाऊजी कधीच नाही हो.
पशा शी पशाशी कधीच तू नेलं? पशाशी पशाशी.
सम्या ऐक ना, हे व्हेरिएशन जे काही शोधून आणलेस ना, ऐक ना मा- मा-
या माऊलीने काय करायचं रे आयुष्यभर?
सम्या, सम्या ऐक ना,
या माऊलीने काय करायचं? अरे उपास तपास करते ही बाई, कुणासाठी करते?
भाऊजी जाऊ द्या हो, तुम्ही खूप त्रास नका करू.
तर वडाला फेऱ्या मारते, आज जन्म आज पती मला सात जन्म पाहिजे, कुणासाठी करते? पशा फक्त तुझ्यासाठी करतो आणि ही वागणूक देतोस तू हिला. नाही, I am sorry वहिनी, मी I am losing my control now.
सम्या ऐक ना, सम्या यार,
नाही भाऊजी, तुम्ही न- सावरा
Real question
चल तुला बरं वाटत ना, आपण घरी जाऊयात.
सर, माझ्यासाठी एवढा नका त्रास करून घेऊ, मी सवय झाली मला आता.
वहिनी बस झालं.
हा बस झालं, मी तेच म्हणतोय बस.
याच्या पुढे हा अहंकार, हा ॲटिट्यूड तुम्ही सहन करायचा नाही.
कुठला? ए सम्या,
हा पुरुषी अहंकार ठेचून काढा वहिनी. उठा वहिनी, ठेचा रे नांगी ठेचा.
सम्या
उठा वहिनी, उठा वहिनी, हा भाऊ तुमच्या बरोबर आहे. उठा.
ऐक ना, असं
ए म्हणा त्याला, ए म्हणा,
हा
म्हणजे
ए म्हणा. संजय नार्वेकर
मर मरशील मरशील जीव जाईल तुझा.
म्हणा, ए
अगं नमा,
मला जम
म्हणा, संजय नार्वेकर सारखा ए म्हणा.
मला जमेल.
वहिनी म्हणा, हीच वेळ आहे, मागे हटू नका.
नमा तू कुठे आहे?
आजपर्यंत हेच झालेलं आहे, इथपर्यंत शब्द आलेले आहेत, बाहेर पडलेले आहेत, हीच वेळ आहे वहिनी म्हणा.
अगं तो उगा
वहिनी ए ये वहिनी बात मेरी शेरनी है तू वहिनी, ये ये बात है मेरी शेरनी.
ऐक ना नमा, हे नको करू. अगं
हा पुरुषी अहंकार ठेचून काढा वहिनी. वहिनी चला निघा, बॅग भरा, माहेरी जा, माहेरी जा.
भाऊजी तुमचं म्हणणं बरोबर आहे.
काय
आता बघा मी या माणसाशी कसं वागते. ज्या बाईला, ज्या बायकोला आपल्या घरात किंमत नाहीये ती हा अन्याय सहन करूनच घेणार नाही. मी आत्ताच्या आता माहेरी निघून जाते.
अगं नाही यार,
That's it वहिनी.
मला नाही राहायचं अशा माणसासोबत.
अगं
या बात वहिनी, मेरी शेरनी आहे तू वहिनी.
हे गप ना तू जरा थांब ना यार. सम ऐक ना नमा, मी पाया पडतो तुझ्या. नमा ह्याचं काही ऐक,
मला नाही राहायचं.
वहिनी एक मिनिट, वहिनी कुठे चाललात तुम्ही? कुठे चाललात?
बॅग भरते.
आय मला वाटलं डिवोर्स घ्यायला चाललात.
तू गप ना ए यार, तू कुठे आयडिया देतोस तिला?
ऍक्च्युली चांगला ऑप्शन आहे भाऊजी हा.
अगं नाही नमा,
या अशा माणसांसोबत राहिलंच नाही पाहिजे.
नमा ऐक ना नमा, तू
मला हात नाही लावायचा, हात नाही लावायचा, ए हात नाही लावायचा मला.
नमा डोळे बघ केवढे.
ए खांड्या गप्प बस, गप्प बस माझ्याशी आता.
ए
या हे डो, डो, डोळे नाही दाखवायचे मला, अजिबात नाही दाखवायचे.
नाही नमा, मी मी डोळे,
माझ्याशी या भाषेत कधीच बोलायचं नाही.
अगं मी नाही
मला नाही राहायचंय तुझ्यासोबत खांड्या. हात हात नाही, मी बॅग भरायला चालले.
अरे यार ए थांब, ए नमा ऐक
पशा, हे सगळ्याला कारण काय माहितीये का? तुझा स्वभाव. बायको असतं ना, ते देवाने दिलेलं फूल असतं, प्रसाद असतो तो प्रसाद, आणि तो प्रसाद आपला आयुष्याचा सगळ्यात मोठा प्रसाद असतो.
नमा, समय ऐक,
तो प्रसाद जर
भाऊजी, भाऊजी उठा, भाऊजी उठा, अहो भाऊजी, भाऊजी उठा, भाऊजी, भाऊजी इथे बसा, इथे. वहिनी मारू नका, थांबा. अहो
भाऊजी थांबा.
अजून अजून एक, मी नाही, मी अजून एक मारा, उडी मारा.
नका हो, हे न- का त्यांच्यावर तुम्ही राग काढताय? माझी बाजू घेतायत म्हणून तुम्ही असं वागताय ना? तुमच्याकडे नंतर बघते मी.
अरे माकडा, मिरच्या घेऊन यायला सांगितलंस इथे इथे बडबड करत बसलास हा? आणि घरी घातलेला पसारा कोण आवरणार आहे? अरे आज म्हटलं सुट्टी आहे, वरचा माळा आवरूया, तर इकडे आला काम चुकार पळून आला इकडे.
वहिनी,
वहिनी, समीर तुम्हाला बालीला फिरायला नेला असं ऐकलं मी.
कोण
बालीला फिरायला नेतोय तुम्हाला?
हे घुबड?
हा बोलला आता वहिनी, आत्ता बोलला हा,
मला बालीला रोड क्रॉस करून समोरच्या दुकानात येत नाही माझ्या बरोबर.
आत्ता बोलला विमानाने नेणार आहे तुम्हाला.
ए काय टेपा मार, लपू नको. ए तोंड दाखव, तोंड दाखव. आता का लपतोयस? हा विमानाने नेणार आहेस?
नाही वहिनी असं करू नका, तुमच्या डोळ्यातले अश्रू टिपून तुमच्यावर शायरी करतो हा.
हा शायरी करतो,
आत्ता आम्हाला सांगत होता.
हा लांडगा शायरी करतो माझ्यावर. अरे ए बोल ना, दातखिळी बसली, बोल बोल ना.
सम्या.
बघू नको, डोळे काढून हातात देईन. बोल बोल, I want answer. आता बोल. चल घरी चल, फरशी पुसायला चल. फरशी पुस.
सम्या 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 सम्या.
भाऊजी,
आ.
शी सम्या शी
ए!
शी शी शी.
भाऊजीला घेऊ नका घरात, परत आला ना लात मारून हाकलून द्यायचं, तीच लायकी याची. चल चल ए, बघू नको, चल फरशी ए, चल.
अरे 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 मरते. I, I, I. आ. वा वा.
ते बॅगा भरतेस ना, जातेस ना?
मी पॉपकॉर्न बनवते आपल्यासाठी. आपण छान घरात बसूया आणि मस्तपैकी टीव्ही बघूया.
नमा, तू आता जात चार दिवस आईकडे, मला शांतपणे ही सुट्टी एन्जॉय करू दे.
ओटी नको ना, ऐका ना, मी छान पॉपकॉर्न बनवते.
मला खरंच एन्जॉय. चल.
पॉपकॉर्न.